हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आम्ही आता इथे बर्गर एन्जॉय करत आहोत. खूप भूक लागलेली. दुपारचं जेवण मी केलंच नव्हतं, कारण की आम्ही जात आहोत ट्रिपला. तर ही ट्रिपची पॅकिंग करण्यामध्ये आणि घरचे कामं देखील करण्यामध्ये खूप उशीर झाला, तर त्यामुळे जेवण नव्हतं झालेलं. तर गाडी आली, मग नंतर आम्ही गाडीमध्ये बसलोत आणि हा आहे सकाळचा व्ह्यू. तर हे तुम्ही पाहू शकता की आम्ही सकाळी इथे गोव्याला पोहोचलेलो आहोत. तर गोव्याचा तुम्ही व्ह्यू पाहत आहात. बाहेर खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण आणि शांत आहे. बाहेरचा व्ह्यू ना खूप छान वाटत आहे. मस्त आम्ही व्ह्यू एन्जॉय केला सकाळी सकाळी मस्त उठून, आणि ही मुलं देखील एन्जॉय करत होते. खूप खूप शांत आणि खूप मस्त वाटत होतं. आणि फ्लावरिंगचे इथे खूप सारे प्लांट्स होते रस्त्याच्या बाजूला आणि नारळाचे देखील झाडं. तिथे पोहोचताच गोव्याच्या एंट्री, गोव्यामध्ये एंट्री घेताच कळत होतं की हा बाबा, आम्ही आता गोव्यामध्ये पोहोचलेलो आहोत. इतका छान आणि प्रसन्न आणि स्वच्छ व्ह्यू होता. खूप सुंदर वातावरण होतं. तर मुलं देखील खूप जास्त एक्सायटेड आहे हा सगळा व्ह्यू पाहून. आणखी त्यांना पुढचं पुढच्या गोष्टी सगळ्या पाहायच्या होत्या. खूप एक्सायटेड होतं आणि मी देखील खूप एक्सायटेड आणि खूपच हॅपी वाटत होतं. आणि सध्या आत्ता वाजलेले आहेत बारा वाजलेले आहेत, तरी देखील आम्ही नाश्ता वगैरे काहीच केलेला नाही आहे. तरी ह्या सगळा व्ह्यू बघून खूप हॅपी होतो आम्ही. आणि जाता जाता आम्ही हे दुकानं देखील पाहत जात आहोत आमच्या रूमवरती आणि जवळच, खूप जवळ आहे आमची रूम. तर हा आहे आमचा रेझॉर्ट आणि ह्या रेझॉर्टचं नाव आहे सोलमेट रेझॉर्ट. तुम्हाला पुढे मी दाखवेलच हा रेझॉर्ट देखील, आणि खूप सुंदर आहे. आणि हा रेझॉर्ट जो आहे तो समुद्राच्या समोरच आहे. आपण ना समुद्राचा व्ह्यू रूममधनं देखील एन्जॉय करू शकतो असा आहे. खूप सुंदर आहे. तर तुम्हाला पुढे जाऊन हा रेझॉर्ट पाहायला मिळेलच. तर चला मग, मी तर खूप एक्सायटेड आहे आणि माझ्यासोबत मुलं देखील खूप जास्त एक्सायटेड आहे हे सगळा रेझॉर्ट पाहण्यासाठी.
गाईज, आम्ही चाललोय आमच्या बीचवाल्या रिसॉर्टवर. Me also very excited, bro. So बघू शकता, इथे बीच आहे. आम्ही का आम्हाला जेव्हा जायचे तेव्हा जाऊ शकतो. आजसाठी रूम आहे, जाऊया, फ्रेश होऊया. Okay guys, yes, you can see the view here.
Beautiful. Beautiful.
दोन रूम आहेत ना?
तर तुम्ही मुलांचे एक्सप्रेशन आणि मुलां मुलांचं काय मत आहे हे तर तुम्ही पाहिलेलं आहे. मुलं खूप जास्त एक्सायटेड आहे आणि मी देखील. तर आमची ही गोवा ट्रिप पाच दिवसाची होणार आहे. या पाच दिवसामध्ये आम्ही कोणकोणते ठिकाण पाहणार आहोत आणि काय काय एन्जॉय करणार आहोत, काय काय शॉपिंग करणार आहोत, हे सगळे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यापुढे एका पाठोपाठ हे व्हिडिओज येतीलच. आता तुम्हाला हे व्हिडिओज कसे वाटतात आणि आमची गोवा ट्रिप तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. मी यांचा वेट करत होते, तर ते काही प्रोसिजर करत असतील रूमची, तर ते काही आणखी आत्तापर्यंत आलेले नाही आहेत. तर मी इथे समुद्राचा व्ह्यू एन्जॉय करत आहे. खूप मस्त छान असा आवाज येत आहे आणि मुलांची देखील बडबड चालू होती, तर त्यामुळे हा व्हिडिओ मी म्यूट घेतलेला आहे.
This is the resort uh, that we are staying here. Resorts are very good. Uh, kitchen is also good and daru <laughs> no, very sasta.
तर फायनली आता आम्हाला रूम भेटलेली आहे. तर मी तुम्हाला एकदा रूमचा व्ह्यू दाखवते. खूप सुंदर आणि क्लीन मस्त अशी रूम आहे ही. तर आता साडेबारा वाजलेले आहेत आणि आता आम्हाला रूम भेटलेली आहे. तर आता सगळे मस्तपैकी आम्ही आंघोळी करून घेतो. त्यामुळे बाथरूम देखील चेक केलेला आहे. खूप छान बाथरूम आहे, खूप मोठं आहे आणि स्वच्छ आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकताय रूमचा व्ह्यू. ही आहे लाईट, खूप सुंदर अंधारामध्ये रात्रीच्या चा व्ह्यू खूप सुंदर दिसतो आणि तो देखील व्ह्यू तुम्हाला मी दाखवेलच रात्री. तर हा आहे स्टोरेज. तर इथे बॅग वगैरे ठेवू शकतो. ह्या इथे देखील मेकअपचं वगैरे आपण ठेवू शकतो. तर असा व्ह्यू आहे बेडरूमचा आणि बाहेर देखील असा व्ह्यू येतो. तर आम्ही आता आंघोळी वगैरे करून घेणार आहे आणि डायरेक्ट आता जेवण करण्यासाठी जाणार आहोत. तर चला तर मग.
आम्ही तर ये ना, आम्ही येणार की नाही?
कुठे गेले? येणार येणार आहे पोरांनो.
अरे
अरे असू दे, इकडे बसा.
सानवी आहे. सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागलेली आहे. आंघोळी करेपर्यंत आम्हाला वाजलेले दोन. नाश्ता नाही, चहा नाही, काहीच नाही, तर त्यामुळे खूप भूक लागलेली आहे आणि सगळेजण जेवणाचा वेट करत आहोत. आम्ही ऑर्डर दिलेली आहे जेवणाची आणि आता जेवण आलेलं आहे. तर इथं बटर चिकन आणि काय काय फ्राईड राईस, चपात्या वगैरे मागवल्या होत्या आम्ही आणि खूप मस्त टेस्टी जेवण होतं. तर आम्ही आता जेवण एन्जॉय करतो आणि नंतर मग
झालं.
चपाती खा.
काय
चपाती.
चपाती घे, त्यांना पण घे आणि चिकन पण घे.
गाईस, आता हे आहे हॉटेल, त्याच्या समोर बीच.
बीच आहे.
मला ते राईस
वा.
बोल.
काय?
एक एक तर व्लॉग कर.
काय बोलू?
नाही,
ते म्हणजे आता बोलूस ते.
काय, हे आहे हॉटेल, ह्याच्या समोर गो गोव्याचा ते बीच.
वा.
मजा येणार.
तर आम्ही रेझॉर्टमध्येच बसून मस्तपैकी असं जेवण एन्जॉय केलं. जेवण करता करताच मस्त बीच देखील आम्ही पाहत पाहत जेवण एन्जॉय केलं. खूप मस्त असा एक्सपिरियन्स होता, फर्स्ट टाईम असा खूप मस्त. आणि हे आहे आमचा रेझॉर्ट, सोलमेट रेझॉर्ट आहे हा. जेवण झाल्यानंतर मुलांना जायचं होतं बीचवरती, तर त्यामुळे मुलांना हे घेऊन गेलेले. तर मी देखील इथे थोडंसं बाहेर आली आणि पाहिला व्ह्यू हा. आता आम्ही एक ते दीड तास आराम करणार आहोत, तर त्यानंतर आम्ही पुढचा प्लेस पाहायला जाणार आहोत, तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.